जय जय रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय. आता आपण इंद्रायणीच्या या मोठ्या पुलावरती आलेलो आहोत आणि या पलीकडचा भाग धानोरे आणि इकडचा भाग हा निरगुडी गावाचा आहे आणि ह्या दोन्ही गावांच्या मधून ही नदी वाहती आहे. बरं, मागच्या द्वितीय श्रावणी सोमवारला धानोरीतील धनेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं होतं आपण दुसऱ्या श्रावण सोमवार निमित्त आणि आज चौथ्या श्रावण सोमवार निमित्त ह्या मंदिराचे म्हणजेच रामेश्वराचे आपण दर्शन घेणार आहे. तसेच आजची तिथी श्रावण कृष्णाष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी वन श्रीकृष्णाचा जन्मदिवस आज आहे आणि तसेच ज्ञानेश्वर माऊलींचाही जन्मदिवस आजच साजरा केला जातो. आज आपल्याकडे हिंदू संस्कृतीत उपवास धरण्याची पद्धत आहे बऱ्याच वर्षांपासून. आपण आता मंदिराकडे जाणार आहे. रामेश्वर महाराजांच्या मंदिरात आपण पोहोचलेलो आहे आणि मागाशी ज्या पुलावरून आपण जे शूट घेतलं होतं तो पूल हा आहे इंद्रायणीचा. रामेश्वर महाराजांचे शिवपिंड, शिवपूजनात बेल नक्की अर्पण करा. आजची शिवमुठ जवस आहे, तर जवसही शिवपूजनात समाविष्ट करा. तर रामेश्वर महाराजांचं आत्ताच आपण दर्शन घेतलेलं आहे गाभाऱ्यातलं आणि हा नंदी आणि हा मंदिराचा संपूर्ण परिसर. तर आता ह्या निरगुडी गावातले आपले काही ग्रामस्थ इथं आहेत, यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेणार आहोत मंदिराविषयी. तर सर्वप्रथम तुमचे नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव सनी बंडू मगर. मी निरगुडी गावचा रहिवासी आहे. या ठिकाणी आमच्या गावातील या छोट्याशा टेकडावरती रामेश्वर मंदिर या ठिकाणी पूर्व काळापासून या ठिकाणी आहे.
हां.
तरी हे मंदिर या ठिकाणी साधारणपणे 200 वर्षापूर्वीपासून असू शकतं, कारण आमचा जन्म झाला किंवा आमच्या वडिलांचा जन्म झाला किंवा आमच्या आजोबांना देखील सांगता येणार नाही की या ठिकाणी हे शंकराची स्वयंभू मूर्ती आहे, परंतु ही केव्हापासून आहे हे काही आम्हाला या ठिकाणी ज्ञात नाही.
हां. हो. हां. हां.
परंतु पूर्वी या ठिकाणी मला आठवतंय की पूर्वी एक 20 वर्षापूर्वी या ठिकाणी 25 वर्षापूर्वी एक छोटंसं मंदिर होतं आणि त्या छोट्याशा मंदिरावरती एक छोटासा कळस अशा पद्धतीने या ठिकाणी त्यामध्ये शंकराची पिंड होती आणि अशा पद्धतीने एक छोटंसं मंदिर या ठिकाणी होतं आणि त्या ठिकाणी एक छोटासा समोर नंदी अशा पद्धतीचं हे या ठिकाणी होतं.
हां. हां. बर.
आणि या ठिकाणी एक चौथरा होता, आता तो हयात नाहीये, परंतु त्या ठिकाणी हे पूर्व काळापासून चालत आलेलं हे मंदिर आहे.
बर. बर.
रामेश्वर मंदिर जागरूक मंदिर आहे.
हां.
आणि मग नंतरच्या काळामध्ये 25 वर्षाच्या पूर्वी या ठिकाणी ह्या मंदिराचा चांगल्या पद्धतीचा जीर्णोद्धार करण्यात आला.
हां.
मग जीर्णोद्धार करून या ठिकाणी पूर्णपणे चांगल्या पद्धतीचं सुस्थितीचं स्वयंभू पिंड आणि नंदी या ठिकाणी बसवण्यात आला.
हां. हां.
आणि आपण हे मंदिर पाहताय, हे अलीकडच्या काळामध्ये बनवण्यात आलेलं आहे.
हं.
सुशोभीकरण, रंगरंगोटी करण्यात आलेली आहे.
हं.
आणि हा परिसर, ही झाडं ही देखील आमच्या या ठिकाणी गावकऱ्यांनी त्या ठिकाणी लावलेली आहे.
हं. हं.
अतिशय चांगल्या पद्धतीचं निसर्गमय वातावरण असणारं हे मंदिर निरगुडी गावामध्ये या ठिकाणी रामेश्वर टेम्पल म्हणून ओळखलं जातं.
हं.
रामेश्वर मंदिर या ठिकाणी आहे आणि ही आमच्या गावची खूप मोठी शोभा आहे.
हं.
आजपर्यंत भक्तांना या ठिकाणी येण्यासाठी आकर्षित म्हणजे निसर्ग चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी कुठलेही पद्धतीचं मागणं मागितलं त्या स्वयंभू मूर्तीकडं तर त्या ठिकाणी ते पूर्ण होतं.
हं. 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 हं.
अशा पद्धतीची ग्राहकांची अशा पद्धती भक्तांची या ठिकाणी आस्था आहे आणि त्यांची श्रद्धा आणि त्यांच्या श्रद्धेला या ठिकाणी धावून येणारा हा शिवशंकर आहे, रामेश्वर आहे.
भक्तांची श्रद्धा. हं. हं.
या ठिकाणी आजच्या या निमित्तानं मी एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
हं.
जास्तीची जी काय माहिती आहे ते आमचे पूर्वज या ठिकाणी सांगू शकतात, परंतु मला जेवढं माहिती आहे तेवढं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. हं. बर, मंदिरातले मोठे उत्सवांबद्दल माहिती द्या.
मंदिरामध्ये या ठिकाणी आपण
हं.
आपली जी महाशिवरात्र असते, महाशिवरात्रीला चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आणि महाप्रसाद या ठिकाणी आयोजित करून भक्तांची सोय केलेली असते आणि चांगल्या पद्धतीची महाशिवरात्र या ठिकाणी आपण या ठिकाणी आता युवकांच्या माध्यमातून, गावकऱ्यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा महाशिवरात्रीचा कार्यक्रम संपन्न होतो.
हो.
आणि ही झाडं वगैरे पूर्वी नव्हती, पण गावकऱ्यांनी अलीकडच्या काळामध्ये मंदिराकडे लक्ष देऊन त्या मंदिराचा चांगल्या पद्धतीचा जीर्णोद्धार करण्याचं काम या काळामध्ये केलेलं आहे. मग या ठिकाणी हा रस्ता असेल, रस्त्यासाठी देखील चांगल्या पद्धतीचा फंड टाकला आहे. आपण देणगी स्व खर्चातून या ठिकाणी देणगी काढून जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. आणि अशाच पद्धतीने मंदिर परिसर अजून त्या ठिकाणी चांगला करण्याचा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये गावकरी या ठिकाणी करणार आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. मंदिर हे डोंगराच्या टेकडीवर वसलेलं आहे आणि संपूर्ण गाव आणि बाकीचा परिसर हा इथून पाहू शकतो आपण पूर्ण. पलीकडच्या साईडला जास्त घर आहे, तिकडच्या साईडला शेती असल्यामुळं. आणि हे द्वितीय shravani somvar निमित्त आपण ज्या मंदिराचा व्हिडिओ बनवला होता ते धनेश्वर महाराजांचं मंदिर आपल्याला इथून दिसतंय. आणि त्या व्हिडिओचा आपण उल्लेख केला होता ह्या मंदिराचा, तर तोही व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तोही व्हिडिओ आपण जरूर पाहू शकता. दर्शन संपन्न झालेलं आहे आणि ज्यांना आज गोकुळाष्टमीचा श्रावणी सोमवारचा उपवास असेल त्यांनी तो उद्या सोडावा, कारण गोकुळाष्टमीचा उपवास हा पूर्ण एक दिवसाचा असतो. आणि जर तुम्ही आज shravani somvar सोडायला गेलात तर गोकुळाष्टमीचा उपवास तुम्हाला घडणार नाही. तर सगळ्यांनी याची नोंद घ्या. रामकृष्ण हरी. मंदिराकडे जाणारा हा रस्ता आहे संपूर्ण. तर रसिक मायबाप प्रेक्षकांना सांगू इच्छितो की या चॅनेलवरती असेच धार्मिक, आध्यात्मिक आणि ऐतिहासिक व्हिडिओ असतात. तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, जे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल व्हिडिओचे. नवीन व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर ना लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य जरूर सांगा. मगाशी आपण रामेश्वरापासून धनेश्वराचं मंदिर पाहिलं होतं आणि आपण धनेश्वर या ठिकाणाहून रामेश्वराचा परिसर आता एकदम जवळजवळ आहे, फक्त मध्ये नदी नदी आहे इंद्रायणी. आणि इथं सुंदर असं या मंदिरात धनेश्वराच्या भजनाचा कार्यक्रम चालू होता. आपण भजन शूट केलेलं आहे आणि ते लगेचच आपण पुढं पहा.
एका जनार्दनी शिव शिव आ आ आ एका जनार्दनी शिव एका जनार्दनी शिवा, एका जनार्दनी शिवा.